बच्चू कडूंचं ‘रेल रोको' आंदोलन रद्द, हायकोर्टात दिली माहिती. शेतकरी कर्जमाफीवर मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा. गेल्या महिनाभरापासून शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून रान पेटवलेल्या प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन अधिक तीव्र केलं आहे. नागपूर येथे शेतकरी प्रहारच्या कार्यकर्त्यांसह बच्चू कडू पोहोचले आहेत. त्यातच उद्या नागपुरात रेल रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं. मात्र एकीकडे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासमवेत बच्चू कडूंची चर्चा सुरू असताना दुसरीकडे रेल रोको आंदोलन रद्द करण्याचा निर्णय कडू यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. उच्च न्यायालयात बच्चू कडू यांचे वकील हरिओम ढगे यांच्याकडून युक्तिवाद करत न्यायालयाला रे रेल रोको आंदोलन कर रद्द करण्यात आल्याचं कळवलं आहे. न्यायालयाकडून सुमोटो दाखल करण्यात झालेल्या जनहित याचिकेसंदर्भात आज देखील सुनावणी होते आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून देखील बच्चू कडूंच्या वकिलांनी घेतलेल्या भूमिकेचे आदेश देताना स्वागत करण्यात आले. बच्चू कडू यांनी काल चर्चेचा निकाल न लागल्यास रेल रोको आंदोलन पुकारण्याचे आवाहन केल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. या प्रकरणी आज सुनावणी पार पाडताना पोलिसांकडून न्यायालयात हलफनाम्यात नमूद केलं आहे की राष्ट्रीय महामार्ग आणि इतर बंद रस्त्यांवरील वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आलेली आहे. मात्र बच्चू कडू यांच्याकडून निकाल न लागल्यास पुन्हा रेल रोकोचे आवाहन केलं असल्याचं पोलिसांनी न्यायालयात सांगितलं आहे. यावेळी उद्याचे आंदोलन रद्द करत असल्याचं बच्चू कडू यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.
ऐकलेलं आहे. मला असं वाटतं का उद्या आम्ही बैठकीला जाणार. आज रात्रभर मी आणि सगळे आम्ही इथे आणि आमचं आंदोलन कंटिन्यू राहणार आहे. तिकडला चक्काजाम कमी होईल. फक्त एकतीस तारखेला आम्ही रेल रोकोचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. एकतीस तारखेला एक वाजता आमचा रेल रेल रोको सुरू होईल. जर सकारात्मक चर्चा झाली, चांगला निर्णय सरकारनं घेतला कर्जमुक्तीच्या बाबत, तर आमचा रेल रोको थांबू शकतं. निर्णय जर चांगला घेतला, बरोबर घेतला नाही, घोषणा केली नाही त्या तर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.